राम राम.
राम राम.
काय रे भाऊ?
अरे काय तुला काम लावलं, तुझं काम आहे करणं माझं.
अरे काम फक्त काम फत्ते झालं का I love you म्हण, पण ते होऊ दे तर खरं.
मी काय म्हणतो, तुला ते I love नाही का मला लावलं, तुला मला का झंगाट पाहा लावलं तुला.
हा. अरे मग जगाटाला कुठं तोटा पडलाय?
कारण डोळ्याने दिसायला.
मग
तुला तर म्हणलं ते पाहत होते.
अरे चालून येत राहत शिरपतराव.
तुला म्हणलं ठकरी जरा पाहिजे, तू म्हणतो
विचारून पाहू
5-50 रुपयाची गमत करायची.
आणि झपाटे मीच खाऊ.
नाही झपट.
आयला तुला हुशार आहे रे बर का, जमतोय बाकी तुला. तू एक ठिकाणी बसून राहणार. हा?
अरे तुला 90 पाहिजे ना रोज.
अरे भाऊ मग 90 पाच ना आधी.
नाही 90 पाहिजे तुला, पण आज त्याने आधी काम,
अरे भाऊ त्या 90तच खरं डेअरिंग राहते.
आधी काम आणि मग दाम.
पण एक काम कर, मला एक 90 आत्ता पाच आणि काम झाले मग 1.5 5 म्हणजे 2 होतील.
अरे तू ती उतरून जाईन, तुला काम होत होता.
अरे भाऊ पण मग तेच ती 90च काम करते.
तुझ्या पदर पे ना, तुला कोण नाही म्हणतो किती पे तू.
माकडं सुट्टी नाही सुट्टी
दुकानदाराकडे सुट्टी राहत
म्हणजे मग तो काम झालं का तू म्हणशील हा हा हो ते 100 पोचला महाबंडीला
पाय जाणार नाही ते जाणार आपला चांगला मस्त कसे पाय पाय टाइमपास मग पैसे लागत आहेत का?
कसं येडं वाकडं पैसे दे ना मग. अरे 90 लागेल दे डेअरिंग करायला.
पक्क्या मावाला सांगायचं बडा त्याच्या का असं त्याच्या का तसं येते ताब्यात पडलं ना मग पाहतोच.
हां पण मग येऊ दे तर खरं एखादं.
हां तू कायम गावात फिरतोय ना.
अरे एकदा झालं काय फिक्स झालं ना I love you.
अरे मी एवढं झेंडूचं गुलाबाचं फुल नाही, गुलाबाचं फुल नाही तुझ्या इकडे टोपीला.
हा त्याचा काय उपयोग, मला काय उपयोग त्याचा?
मग हां तुला का उपयोग झाली ना.
मजा तू करशील. हा हा काय कांदे?
कांदे का वडी वडी एक वडा पावशेर मिरच्या किती खाय
हा वडा एक मिरच्या पावशेर फोकच्या फोक.
पावशेर. हां हां मग आठवणच राहील तुला.
ए पण असं कर, कॅट आहे का आपण पत्त्या खेळू? अरे टाइम पास जंगा ठेवस तर.
भाऊ त्या कॅटमधली जर राणी पाहिली ना तरी माझं लढवतोय, त्याच्यापेक्षा ना ती तो कॅटच नको.
मग पत्ते आहे.
नाही का? काही काय येड्या
पण मग मला काय म्हणायचे, अरे डोकं लावायला पण तू 90लाही नाही म्हणतो, पैशालाही नाही म्हणतो.
तेवढं ढोकला आपल्या कसं
हां मग करायचं कसं? मग आपली तर काय तशी हिंमत चालत नाही.
डिरिंग होत नाही ना.
हा
आज का तू का
केलं ते घाला पुसायला.
शिरपतराव तुम्हीच का हो?
हा मीच आहे का?
हा येते.
अहो तुमच्या एक काम घेऊन आले हो.
मग काय काम होत?
हं. काम असं होतं,
करतो ना मी काम.
मला ना बाबूरावना सांगितलं, मी त्यांच्या काम विचारायला गेले होते, पण ते जरा बोचकच माणूस दिसतोय मला.
हा लय नालायक, इतका नालायक ते सारखा नालायक माणूस नाही.
हा ना,
मग तू कशी काय गेली बा तिकडे?
आता मला लोक म्हणे त्यांच्या इकडं काम राहतं, मग मी गेले त्यांच्या कामाला, पण तो लईच त्याची मला काय नीतिमत्ता साफ नाही वाटली.
हम्म.
मग मी आले बाई तुमचं,
तो काय कपटी नाही एवढा, फक्त तो वरच्यावर हात फिरतो बघ त्याच.
मग मी आले बाई तुमच्या पोर आली घरी डिलेवरीला, पैसे नाही काय नाही आणि काम नाही हो सध्या.
हा नाही काम आपलं काय ना, नाही काम आपलं काय ना,
कांद्याच्या मार्केटला भाव नाही कांद्यांना, त्याच्यामुळं कांद्याच्या मार्केट आमचं बंद झालंय सध्या.
नाही काम आपलं काय ना.
काम दोघांकडे आहे.
तुमच्या काय काम काय रोज मिळेल मला हे सांगा पहिलं.
तुला बाकी काय होते?
मला बाकी मिळतो 400 450.
नाही मावलं काम थोडं होतं बघ.
हम्म.
हा थोडं पण काय काम आहे बा असं
उपटायचं.
उपटायचं काम आहे.
हा
नाही मग तो नंतर केलं तर नाही जमणार, आपल्याकडे आहे काढायचे.
उपटायचं म्हणजे तुमचे उपटायचे आणि यांचे काढायचे, मग काय मला
काढायचे.
त्यांच्या नंतर काढले तर त्याला बरं माई आधी उपटा.
अरे पण रोज मी जास्त देणार आहे भाऊ, 150 रुपये रोज देणार आहे, 150 150.
150 रुपये रोज कोणाला राहिला आता? हे तुमचं कामच नको मला, तुमचं बरं मला रोज काय देशाल?
450.
हा मग करीन मी काढायचं काम.
हा
बाबाई ऊन ताण पाहायचं ना, एकदा खोदली ना दही दे हाताला, दही दे हाताला, दही दे हाताला, तुला जेवढं होईल तेवढं खासा खासा.
हां हां मी एक नाही ठेवणार, सगळं साफ करून देईन, काही टेन्शन घेऊ नका. फक्त रोज बोलीप्रमाणे मला 450 रुपये द्यायचा.
एक रुपया कमी नाही घेऊ बाई, फक्त मला नाही म्हणू नको.
हा मग मी तेच म्हणते, नाही म्हणतच नाही ना, मला बी गरज आहे ना हो.
हा नाही गरज तुला.
शंकोबा सारखा बोलतो, एवढे पैसे तुला देवतील का?
हा
शंकोबा सारखा बोलतो, एवढे पैसे तुला देवतील?
शंख बसाल हा
हा एवढे पैसे देवतील तुला?
कोणला याडा का तू? पैसे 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 कोंबड्या खाते नाही पैसे.
काय अरे येड्या तोंड बोलतोय नुसतं, म्हणतो 450 450 450.
त्यांचं तोंड बोलत, मग रोज घ्यायला जसा गोड वाटतो तुम्हाला बी द्यायला काही करणार कुतणार नाही का तुम्ही?
हम्म.
मग काम तसं करीतेच ना मी.
तरी पण तो तेवढे पैसे नुसते आता बोलतोय, देणार नाही.
हं.
बाई बाई मा किती का माझं आहे ना, माझं काढायचे सोपे, पण याचं उपटायचं लय अवघड आहे.
मला पहिले पैसे लागतील हातात. हं. हा ना,
हा फार हात चुळचुळ होती तुझी.
हा ना, उपटायला
हा
काहीच नाही काहीच नाही भाऊ.
नाही नाही त्याचे काढायचे ना.
त्यांचे काढायचे.
हा हा याचे उपटायचे ना.
अहो यांचे उपटायचे म्हणले ना, तुमचे काढायचे ना.
हा
सोपं आहे आपलं, पैसे जरी कमी आहेत पण मग ते डबल काम जर केलं ना
हं.
बाई मी ना पाणी भरले, मी पाणी भरले ना असं नरम आहे आता.
तर 150 150 300 होतील.
हं.
दुई दुई हाताने दुई दुई हाताने येऊ कवळाचं कावळा.
मग चालेल, मी घेईन इतक्यात तुमचं हे करून देईन, काढून देईन इतक्यात.
हा आणि
पण मग मला रोज अगोदर द्यावा लागेल. मला हप्त्याचे तुम्ही पैसे ॲडव्हान्स द्या. मला लय गरज आहे पोरीचं, कवा दुखल सांगू शकत नाही.
घे झालो ना आता कद्दू.
बाई आधी कामही पाहिले, अजून तो कामही केलं नाही.
काम तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी काम करणार म्हणजे करणार.
7, 8, 10 बाया ना ते पाहताना पळून जाईल.
नाही, मी नाही पळणार, मला गरज आहे.
हा
मला गरज आहे हो, मी नाही पळणार.
तिने जावं ते पाहिलं ना तर परत आलेच नाही, तोंड दाखवत आले
हां. नाही, मी आहे, मी भक्कम आहे, काही टेन्शन नका घेऊ, मला गरज आहे बाई पैशाची.
नाही. त्याच्या आजच्या माझ्या पैसे घेता परत तोंड दाखवते नाही.
नाही नाही, असं काही नाही. मी का काय गाव गाव सोडून जाणार आहे काय?
मग आम्ही का काय आता का वावर रोपून जाणार आहे का
अहो तुम्ही नाही वावर ओपून जाणार, पण तुमच्या ध्यानात आली का गंमत?
काय?
मला पैशाची लई गरज आहे, माझी पोर डिलेवरीला येईल.
दे रे तुझी दे, दे, 200 रुपये दे तू दे.
काय कोण?
200 रुपये डिलेवरी होती का?
<laughs>
नाही नाही, अर्धा रोज देऊन टाक म्हणून लगेच.
कशाला अर्धा रोज?
मग
म्हणजे तुमचे अख्खेच उपटायचे, यांचे अख्खेच काढायचे ना, रोज अर्धा देऊ राहिले तुम्ही.
बाई एक दिवसात नाही उपटायचे होणार.
मग एक दिवसात नाही होणार, तुम्हाला 10 दिवस लागू द्या ना, मला 10 दिवसाचे तर तुम्ही उचल द्याशाल का नाही?
नाही उचल बिचल नाही आपल्याकडे बाई. रोजचं काम करायचं, रोज हातात घेऊन जायचं का हो? कारण बाया काय करतात, फशी देत
अहो काला बाया फसवतील तुम्ही, काय कमी फसवणार आहे का?
आतापर्यंत फशीत होता,
एक म्हणतं माय काढायचे, एक म्हणतं माय उपटायचे.
नाही. मग खरं ते
बरोबर आहे.
म्हणजे आम्हाला कामाची गरज आहे, तुम्ही आमचा किती गैरफायदा घेऊ राहिले.
ते काय काय पाहिलं.
मग तुम्ही म्हणते माय काढायचे, तुम्ही म्हणते माय उपटायचे, तुम्ही मला पाहिल्यावरच असे बोलायला लागले.
नाही, जे आहे ते खरं सांगतो.
मग तुमचं काय उपटायचंय?
हा
अ बाई बोल, उदाडा बोल, काढायचं उदाडा बोल.
किती वावर आहे मला सांग, काय काढायचं मला ते सांगा पहिलं, मग मी तुम्हाला विचारीन.
अच्छा आली बाबा तिथं
<laughs> मग सांग ना आता.
बाई ना काढायचे कांदे तर मग उदाडा बोल.
हां, आणि तुमचं हो?
अरे याच्यातले शेतातलं याच्यातलं गवत काढायचं, मालातलं.
याच्यातलं काढायचं, शेतातलं काढायचं, याच्यातलं म्हणजे कातलं?
हा मालातलं
का हो बाई समजा उदाडा वावर तरी घेतलंच तो किती लोक ठेवले?
हां, किती वावर किती मला सांगा, मी लगेच सांगत तुम्हाला.
अडीच बिघी.
2.5 बिघे आहे ना, 15,000 रुपये लागतील.
नाही नाही ते लागू दे, पण तो माणसं किती ठेवली?
माणसं आहे ना माझ्या, 7-8 बायांची टोळी आहे ना.
माणसं नाही काय
नाही नाही, माणसांची काय गरज पडली नाही.
एखादा तरी माणूस लागला त्याच्यामध्ये.
मग 2 माणसं आहे ना आमच्यावालेच, पण मग त्यांना मी अर्धाच रोज देते, ते पाट्या उचलायला येत्या.
कसं राहतं माहिती आहे? खंडीभर मेंढ चार दोन तरी नर लागत आहे.
जागा त्या.
तसं तुमचं ना बाया बाय म्हणजे मजा नाही ना.
मग तुम्ही दोघ जण येत्या काय?
हा
आम्हाला का रोज देसान काय
हा
काय रोज द्याल?
रे?
म्हणजे तुम्ही मला कामाला सांगू राहिले ना, आता म्हणते तुमच्या बायांमध्ये दोन माणसं पाहिले, मग तुम्ही काय बायांवर उडात्या काय?
नाही नाही अगं नाही नाही, जाळ्या ऊस लागायला.
मग का आमच्या हातपाय का गेले काय, आम्हाला उचलता नाही येणार का?
नाही नाही, ते आमच्या गावातल्या बाहेर ना.
गावाच्या धरून पाहू राहिले तुमचे नाटक दोघांचे बी.
मी खरं सांगू का?
हा आहे का पांडभर तरी जमीन दोघांना बी?
अगं मग त्यालाही नाहीये, त्यालाही नाहीये.
हा मग आता कसे तुम्ही काय मापा काढीत्या काही लोकांचे?
नाही माप का माप परे काही.
मग अरे वा अरे वा, मी माई मजबुरी घेऊन आले तुमच्या जवळ, तुम्ही म्हणते माय काढायची त्याचे उपटायचे, लयच वाढले काय तुमचे?
तंबाखू खाते का?
हा पेट्रोल वतून पेटून द्या ना.
तंबाखू
काय तंबाखू मग खाशील काय पिचकारी मारायला?
आता मी उगाच मी कामानिमित्त आले नाही तर असा मार खाला असता दोघांनी.
हा आम्हाला भूकच नाही, आम्ही जेवण करून येले.
हा आता इडून गेलं बेत बाबूरावचा पाहते मला, तुम्ही तुमचा ऍड्रेस दिला त्यांना.
मी काय म्हणतो, मी नाईट मारू येतो, मग मग पाहतो बाईक.
मग हा अरे पण ए जमीन दाखवायची कोणाची, शेती दाखवायची कोणाची?
हा मग काला दाखवतो कोणाची, मी का काही लय बांधा उभी काय दाखवतो कोणाची?
दाखवते
मार चाललंय तुमच्यावाल्या तमास गिरावानी गडबड दोघांची.
कुठं गडबड आहे?
अरे वा अरे वा, तुम्हाला काय अशी तशी बाई वाटली काय?
आम्ही कुठं काय केलंय? आम्ही कुठं म्हणलो तशी तशी.
का बाईचं पापा बटन फिटवून राहिले.
<laughs>
कष्टाचं खाते कष्टाचं, हे असे काम केले असते तर लय माड्या बांधल्या असत्या.
ती कासुट्यातलं खाती. हा काय काय म्हणले?
अरे वा अरे वा, परत गाठ घेऊ नका माईवाली, मार खाशाल नाही तर.
हे बाई तू आमची गाडी घाला, आम्ही नाही तुया का.
आणि नाही उद्या तुम्ही माय नाही मला उद्या तुम्ही चावडी दिसा, मग तुमचा नकाशा उतरी दे लोकांसमोर, पण तुम्हाला इज्जत पाहिजे ना तुमचा उतरायला.
कुठं?
चावडीला 3 वर झाले, चावडीला 3 वर झाले, आम्हाला हाणलं तसं आम्ही चावडीचं नाव घेतो.
<laughs> हा आम्ही जातीच नाही त्या चावडी का.
म्हणजे तुम्ही एवढी बेकार आहे.
हा आम्ही फक्त ही साईट आहे
अरे वा अरे वा,
तू घरी म्हणले तर घरी, उद्या संध्याकाळी नाही संध्याकाळीच येतो आज.
ना. हा
तुमची गाठ घेते मी परत, थांबा घेते गाठ बराबर.
येऊ का? हा येतो पण बर का. आयला
सामान आलं तरी तो तो खावलं मग.
मी खाला उकावलं, तू मूर्ख आहे साला, 450 म्हणतो ना
अरे तो तुझी सर जाऊन टाकायचा ना की तुझ्या पद्धत.
आणि कामाला तुझ्याकडे.
हा त्याला काय होते,
<laughs> अरे ती पैसे 15,000 मागत होती ऍडव्हान्स.
आपल्या का 15 रुपये आहे का?
<laughs> मग मी तेच म्हणतो.
ही सकाळी एकदा तमाखू पुढे खायला घेतली आणि किती खिशात घालून झालं येळाचं काम.
<laughs> नाही नाही तसं माझंही येळाचं काम आहे ना. <laughs> कोणीतरी तंबाखूची पुडी.
आता आहे ना त्याला एखाद्या हॉटेलला टपरीवर बसू, कुणी अर्धा अर्धा चहा पाहिजे
चाल <laughs> आईला मग कसा तरी दिवस काढायचा आहे आपल्याला काय रे.
तिला कोणाला तरी भेटू.